बघा, एची काम करण्याची क्षमता बी पेक्षा 40% कमी आहे. दोघे मिळून एक काम 21 दिवसात पूर्ण करतात, तर एकटा ए ते काम किती दिवसात करेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवत असताना त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर किती हा प्रमुख प्रश्न. इथं ए आणि बी गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. एबीची कार्यक्षमता आणि त्याचं गुणोत्तर प्राप्त करायचं लेकरांनो. एची काम करण्याची क्षमता बी पेक्षा 40% कमी, म्हणजे कार्यक्षमतेचं गुणोत्तर दर्शवल्या माहितीनुसार काढायचं कसं? उदाहरणार्थ बी हा 100 काम करत असेल तर 100चे 40%, 100चे 40% किती होतात? 40 होतात. म्हणजे गणित म्हणते की एची ही कार्यक्षमता, एची काम करण्याची क्षमता बी पेक्षा 40% कमी, म्हणजे 100चे 40% 40 होतात. वाटल्याची तर मांडणी करतो, याचे दोन तुकडे करा. याची कार्यक्षमता किती तर 100च्या 40% काय कमी, म्हणून 100 ही बीची कार्यक्षमता आणि याची कार्यक्षमता बीच्या 40% कमी, म्हणून 100 वजा 100चे 40%. लेकरांनो लक्ष द्या, 100 वजा इथं हे शून्य, हे शून्य घालवा, हे शून्य, हे शून्य घालवा, म्हणजे 10 गुणिला 4, 100 वजा 40 म्हणजे 60 ही कार्यक्षमता याची, 100 ही बीची. याला सुद्धा संक्षिप्त करता येते, 20 3 60, 20 6 25 100, म्हणजे 3:5 हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर आम्हाला प्राप्त होते. वाटल्यास याला गोल करतो, हे त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर आहे. काय? 3:5. दोघे मिळून ते काम 21 दिवसात पूर्ण करतात. मग कामाचे या दर्शवल्या माहितीवरून कामाचे एकूण भाग किती याचा आम्हाला शोध घेता येतो. गणित फार सोपं असते लेकरांनो, फक्त मानसिक तयारी करा, गणित अवघड हा विषय नाही. सातत्य लक्षात, प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. सातत्यानं सरावानं बौद्धिक शीघ्रता, इंटेन्सिटी प्राप्त होत असते. लक्ष द्या, काही अवघड नसते. कामाचे एकूण भाग किती बाबा? तर दोघांच्या कार्यक्षमतेचं जे जे गुणोत्तर प्राप्त झालं याला एक्स हे चलपद लावा. कामाचे एकूण भाग पहिल्याने एका दिवसाचं दोघांचं काम, एका दिवसाचं दोघांचं काम किती, म्हणून हे गुणोत्तर 3x 5x यांची बेरीज, दोघांचं एका दिवसाचं काम किती 8x, दोघे मिळून ते काम 21 दिवसात पूर्ण करतात. आता या कामाचे एकूण भाग किती, एका दिवसाचं काम दोघे मिळून 21 दिवसात ते काम करतात. 8 1 8, 8 2 16, 168 एक्स हे झालं लेकरांनो एकूण काम. आता हे काम गणिताच्या उत्तराकडे चालले आता वाघ सर. आता या प्रश्नाचं उत्तर, आता हे काम एकटा एक किती दिवसात पूर्ण करेल, एकूण काम 168 एक्स भागीला याची कार्यक्षमता 3x आहे लेकरांनो. हे एक्स एक्स घालवा, हा भाग जातो 56, म्हणजे 56 दिवस ते काम एकटा ये 56 दिवसात पूर्ण करेल लेकरांनो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.